चायनाने जस्ट अनाऊन्स केले की त्यांच्या शहरात कचरा संपला आहे आणि त्यासाठी ते दुसऱ्या देशाकडून कचरा खरेदी करणार. भारत इकडे कचऱ्याने परेशान आहे आणि तिकडे कचरा कमी पडतोय. तुम्ही म्हणताल ही काय बकवास करते, तर बघा, चायना जो देश आहे शेवटच्या वर्षात त्यांनी वेस्ट टू एनर्जी म्हणजेच कचऱ्यापासून वीज निर्माण करणारे प्लांट्स जे 26% वाढवलेले आहेत. म्हणजे सध्या 1010 प्लांट्स आहेत आणि ते जगातील एकूण प्लांटच्या जवळपास अर्धे आहेत. हे प्लांट्स दिवसाला सुमारे 11 लाख टन कचरा जाळून वीज निर्माण करतात. पण प्रॉब्लेम उलटा झाला, तिकडे प्लांट झाले जास्त आणि कचरा पुरतच नाही. काही प्लांट्स तर अर्ध्या क्षमतेवर चालू आहेत. शहरात कचरा वेगळा केला जातो, रिसायकल केली जाते, त्यामुळे जाळायला कचरा उरतच नाही. म्हणून चायनाने बाहेरच्या देशाकडून प्रीमियम प्राईजमध्ये कचरा विकत घेत आहे आणि भारतात तर काय कचरा टाकायला पण जागा नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. Like, share, subscribe करायला विसरू नका.